निलंगा तालुक्यातील शिरोळ वांजरवाडा येथे मागील अनेक वर्षांपासून अवैध वाळू उपसा, मुरुमसह माती उत्खनन करण्याचा काम मोठ्या प्रमाणात होत आहे. यामुळे प्रशासनाच्या वतीने कलम एकशे चौवेचाळीस या ठिकाणी अनेक वेळा लावण्यात आला होता. शिरोळ वांजरवाडा येथील स्थानिक अवैध वाळू उपसा आणि गौण खनिज उपसा करत असलेली माहिती स्थानिक पत्रकार सलीम पठाण यांनी प्रशासनासमोर बातमीद्वारे मांडली. या बातमीचा राग मनात धरून शिरोळ वांजरवाडा येथील वाळू माफिया गणेश जाधव यांनी पत्रकार सलीम पठाण यांना दोन तीन वेळेस शिवीगाळ करत धमक्या दिल्या होत्या. गावच्या विषयी असल्याने ज्येष्ठ गावकऱ्यांनी तो मिटवण्यासाठी पुढाकार घेतला. मात्र देशाचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जाणारा पत्रकाराला जीवघेणा हल्ला करणे, फाडून टाकतो असे जाहीरपणे धमकी देणे हे मुजोरपणा पाहायला मिळाला. रविवार दिनांक एकोणतीस जून सायंकाळी अंदाजे सात वाजता वाळू माफिया गणेश जाधव यांनी पत्रकार सलीम पठाण यांना शिवीगाळ करत तू गावची बातमी छापायची नाही, जर छापलीस तर तुला उभा फाडून टाकतो अशी धमकी देऊन अंगावर वेगाने ट्रॅक्टर घातला. सुदैवानं सलीम पठाण लोखंडी बाकावर बसले होते, ते बाजूला सरकल्याने मोठा अनर्थ टळला. निलंगा तालुक्यात असे मुजोर वाळू माफिया आणि गावगुंड नेहमीच पत्रकारांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात, मात्र पोलीस प्रशासन यांना पाठीशी घालतात अशी नेहमी गावकऱ्यांच्या माध्यमातून ऐकण्यास मिळते. या घटनेच्या निषेधार्थ निलंगा पत्रकार संघटनेच्या वतीने आज निलंगा उपविभागीय कार्यालय येथे पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत संबंधित वाळू माफिया गणेश जाधव यांच्यावर कडक कार्यवाही करून त्यास तात्काळ अटक करावी आणि पत्रकाराला संरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली. शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे यांनी एनसी दाखल न करता पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत तातडीने गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात यावी अशी मागणी उपविभागीय अधिकारी शरदजी झाडके सरांना करण्यात आली. यावेळी पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ सगरे, संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ काळगे, सचिव झटिंग अण्णा म्हेत्रे, ज्येष्ठ संपादक मोहनजी क्षीरसागर, परमेश्वर शिंदे, प्रमोद कदम, मोईज सितारी, माधव पिटले, अस्लम झारेकर, साजिद पटेल, राजकुमार सोनी, रमेश लांबोटे, जावेद मुजावर, शिवाजी पारेकर, राजकुमार काळे, चंद्रकांत पाटील, विशाल हलकीकर यांनी उपस्थित राहून उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांना घटनेचा क्रम गांभीर्य सांगून शासनाने तात्काळ पत्रकार संरक्षण दोन हजार सतरा कायदा अंतर्गत कारवाई करत गुंड प्रवृत्ती असलेला गौण खनिज आणि वाळू माफिया गणेश जाधव यास अटक करण्यात यावी अशी मागणी सर्व पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करत आरोपीला अटक न झाल्यास संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. तसेच यावेळी छावा संघटना आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने या घटनेला तीव्र निषेध व्यक्त करून पत्रकार संघटनेला पाठिंबा दिला असून गुन्हा दाखलसह आरोपीला अटक होईपर्यंत छावा संघटना शांत बसणार नाही असे निलंगा तालुकाध्यक्ष तुळशीदास साळुंके यांनी सांगितले आहे.
तालुका पत्रकार संघाचे एक सन्माननीय.
पत्रकार, पुण्यनगरीचे पत्रकार आणि हं? हां, सलीम पठाण यांना शिरोळ येथील वाळू माफिया, गौण माफिया तिने या ठिकाणी त्यांना धमकी दिली आणि तिच्यावर अ, जीवे मारण्यास धमकी दिल्यामुळं तिच्यावर पत्रकार संघाच्या र- संरक्षणांतर्गत कायद्यानुसार तिच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. देऊन सहकार्य करावे अशा प्रकारचे त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
अ, आमचे पत्रकार सहकारी सलीम पठाण यांच्यावर जो जीवघेण जीवघेणे हल्ला झाला, ही एक घटना अतिशय निंदनीय आहे. या घटनेचे मी निलंगा तालुका पत्रकार संघाचा अध्यक्ष या नात्याने जाहीर निषेध करतो. भविष्यात अशा घटना घडू नयेत याबाबत तातडीची बैठक घेऊन पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत जे पोलिसांनी नॉमिनल एन सी नोंद केलेली आहे, अशी एन सी नोंद न करता पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आम्ही पत्रकार संघाच्या वतीनं एस डी ओकडे, एस डी एमकडे करणार आहोत. भविष्यात जे वाळू माफिया असतील, गौण खनिज माफिया असतील, यांनी लक्षात ठेवावं की असे जर पत्रकारावर आपण जर भविष्यात काही हल्ला करण्याचा, त्यांना धमकावण्याचा जर प्रयत्न क केलात तर पत्रकार संघ खपवून घेणार नाही, असा इशारा मी या निमित्तानं देतो.
आपल्या एस डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे. सगळं सर्व पत्रकार बंधूच्या वतीने आपले मित्र सहकारी सलीमभाई पठाण यांच्यावरती जीव घेणे हल्ला घडलेला आहे असं समजताच आपण सर्व जर पत्रकार बंधू तर इथं उप- उपस्थित आहातच. त्या निमित्तानं मी एक माझ्या छावा संघटनेच्या वतीनं असं एक सांगू शकतो इच्छितो की आपल्या जर असे पत्रकार ब- बंधूवरती जर असे हल्ले भ्याड हल्ले होत असतील तर छावा संघटना हे कारवाई क- करण्यासाठी आक्रमक राहणार नाही. तर जे कोणी असे जर भ्याड हल्ले करत असतील तर त्याच्या घरात घुसून दांडकं घेऊन त्याला नीट केल्याशिवाय सोडणार नाही. व येत्या दोन दिवसात जर याच्यावरती जर आक्रमक व गु- गुन्हा जर नाही नोंद झाला तर छावा संघटनेच्या माध्यमातून त्याला रस्त्यावर ओढून त्याला त्याच पद्धतीने उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. याची तीव्र नोंद व याचे पडसाद येत्या दोन दिवसात उमटतील, याची तीव्र नोंद घ्यावी.
प्रथमतः निलंगा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो. खरं तर वाळू माफिया असेल, गौण खनिज माफिया असतील किंवा अवैध धंदे कोणतेही असो, या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांची एवढं धाडस जेव्हा वाढतंय त्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, हेच जबाबदार असतात. कारण त्यांची हप्तेखोरी ही सर्वसामान्याच्या जीवावर बेत बेतली जाते. त्यांच्या हप्तेखोरीमुळे अशा गुन्हेगारांचं प मनोबल वाढलं जातं आणि हे मनोबल जर ठेचून काढायचं असेल तर प्रशासनाने मोहीम हाती घेतली पाहिजे. त्याशिवाय हे असे गुन्हेगारी प्रवृत्ती थांबणार नाही. गुन्हेगारी प्रवृत्ती ठेचून काढण्यासाठी आपणाला प्रत्येकाला पत्रकारांनी जर न्यायासाठी एखादी बातमी लावली, जर पत्रकारावर हल्ला होत असेल, लोकशाहीचा चौ चौथा स्तंभ म्हणून ज्याला ओळखलं जातं त्याच्यावर जर हल्ला होत असेल तर सर्वसामान्य लोक कसा आवाज उठवतील? सर्वसामान्यांचा आवाज तर दाबला जाईलच, पत्रकाराचा आवाज दाबला जातोय. म्हणून प्रशासनाने धाडसानं समोर आलं पाहिजे. हप्तेगोरीला जरा बाजूला सारून जिथं न्याय आहे न्यायासाठी समोर येऊन हप्तेगोरी बाजूला ठेवावी आणि सर्वसामान्याला, पत्रकाराला न्याय देण्यासाठी पत्रकार संरक्षण कायद्यानुसार त्याच्यावर तात्काळ कार्यवाही करावी, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, ही निलंगा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे. या या जर मागणी मान्य नाही झाली, यापेक्षाही तीव्र अशा भावना आणि तीव्र असं आंदोलन पेटवल्याशिवाय निलंगा तालुका पत्रकार स्व संघ स्वस्थ बसणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.